Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
रवींद्र चव्हाण यांचं विधान ऐकलेलं नाहीये, मात्र भाजप आणि शिवसेना कायम एकत्र राहावी अशी माझी भूमिका आहे. काही निर्णय वरिष्ठ पातळीवर ठरतात, त्यामुळे विनाकारण कटुपणा येऊ नये असं विधान माजी मंत्री शिवसेना आमदार दीपक केसरकर यांनी केलंय. भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी निवडणुका कमळाशिवाय होऊ नये या केलेल्या विधानाबाबत विचारलं असता दीपक केसरकर बोलत होते.
त्या स्थानिक डंपरच्या संदर्भात मी लवकरच मीटिंग घेणार आहे. ही मीटिंग साधारण बुधवारच्या मानाने मी घेईन. ज्याला मी बुधवारला तर इतर मीटिंग ठेवल्या आहेत त्याला त्याची मीटिंग.
भाई, एक राजकीय प्रश्न. काल शिवसेनेत मोठ्या प्रमाणात भाजपच्या काही लोकांनी प्रवेश केला. आज रवींद्र चव्हाण सिंधुदुर्गात आल्यानंतर त्यांनी म्हटलं की येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या भाजपच्या निशाणीवर लढवल्या जाव्यात, असं एक विधान त्यांनी केलं. त्याकडे कसं बघता?
नाही, माझ्या आता ह्या गोष्टीची मला माहिती नाही, कारण मी स्वतः इथं नव्हतो. माझ्या काही बंगल्याचं शिफ्टिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मला मुंबईला काही काळ राहायला लागलं. तर याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना कायम एकत्र राहावी हीच माझी भूमिका आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही पक्षांनी एकत्र राहून या सगळ्या निवडणुका लढवाव्या असंच मला स्वतःला वाटतं. आता मध्यंतरी काय झालं आहे याची मला माहिती नाही, मी माहिती घेईन आणि शक्यतो आपल्याकडे प्रवेश करत असताना उबाठाची लोकं आली तर आनंद आहे. शक्यतो भाजपमधल्या लोकांना घेऊन ये आजपर्यंतची माझी भूमिका राहिली, त्याच्यामुळे आतापर्यंत प्रवेश होत नव्हते भाजप म्हणजे भाजपची जी लोकं आहेत, आणि आता सुद्धा तसं होणार नाही. त्याच्यामुळे जर कुठे झालेलं असेल तर ते आम्ही दुरुस्त करू. वरिष्ठ पातळीवर तिथं आपण एकत्र लढण्याचं ठरलेलं आहे, मग आपण विनाकारण असं कटुपणा का घ्या, अशी माझी भूमिका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.